बघा, प्राचीने एक घड्याळ सहाशे तीस रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो त्याच्या दुप्पट नफा ते आठशे चाळीस रुपयास विकल्याने होतो. तर घड्याळाची खरेदी किंमत किती असा प्रश्न. लक्ष द्या, सोडवायचा कसा सर? प्रश्नामध्ये घड्याळाची खरेदी किंमत किती असा प्रश्न. लेकरांनो, घड्याळाची घड्याळाची लक्ष द्या खरेदी किंमत, घड्याळाची खरेदी किंमत यक्स रुपये असं गृहीत धरू, ही मांडणी लक्षात घ्या. प्राचीने घड्याळ सहाशे तीस रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं? लक्ष द्या, जेव्हा तोटा होतो तेव्हा खरेदीमधून विक्री किंमत वजा करतात. यक्स ही खरेदी किंमत आहे आपण गृहीत धरलेली. प्राचीने घड्याळ सहाशे तीस रुपयास विकल्याने जेवढा तोटा होतो, लक्ष द्या, त्याच्या दुप्पट नफा, त्याच्या कोणाच्या या तोट्याच्या दुप्पट नफा ते घड्याळ आठशे चाळीस रुपयास विकल्याने होतो. मग इथं या कंसात आठशे चाळीस वजा एक्स ही अशी मांडणी का? तर जेव्हा नफा होतो तेव्हा विक्री वजा खरेदी हा अधिनियम आहे. ओके, लक्ष द्या, नफा आणि तोटा लक्ष द्या, हे बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवा. नफा काढायचा म्हणजे विक्री किमतीतून खरेदी किंमत वजा करावी. लेकरांनो, तोटा काढायचा म्हणजे खरेदी किमतीतून लक्ष द्या विक्री किंमत वजा करावी. हे सगळं आम्हाला माहीत आहे हो सर, परंतु ह्या गोष्टी नेहमी नेहमी करायचं काम पडत नाही म्हणून विसर पडतो. विस्मरण हा मानवी बुद्धीचा सर्वश्रेष्ठ गुणधर्म आहे. विस्मरण व्हावं, ओके, मी असं म्हणत नाही, परंतु ज्या गोष्टी जीवनाला उभारी देतात, ज्यांच्या स्मरणामुळे जीवनाची इमारत उभी राहते, लक्षात घ्या. मग थोडा काळ परिश्रम हा परमधर्म ठरतो. आठशे चाळीस वजा एक्स का? तर इथं दुसऱ्या प्रकरणात नफा त्याच्या दुप्पट नफा घड्याळ आठशे चाळीस रुपयास विकल्याने होतो. मग ही विक्री किंमत आणि ही गृहीत धरलेली यक्स खरेदी किंमत. हो, ओके. अशा पद्धतीची ही मांडणी लेकरांनो. हे दोन आतील पदाला गुणिला दोन गुणिला एक्स दोन एक्स वजा हा गुणाकार शून्य बेत्री सहा आणि बेसक बारा बराबर आठशे चाळीस वजा यक्स कंसातून काढा. दोन यक्सकडे येताना यक्स आता अधिक स्वरूपात आणि आठशे चाळीसकडे जाताना बाराशे साठ लेकरांनो अधिक स्वरूपात मांडावे लागतात. लक्ष द्या. ही बेरीज आली तीन यक्स सर आणि ही बेरीज शून्य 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 सहा आणि चार दहाशे शून्य हातचा एक तीन आणि आठ अकरा एक आणि एक दोन एकवीसशे. ओके, यक्सला करा एकटं एकवीसशेकडे जाताना तीन आता भागीला स्वरूपात. ओके, आणि हा भाग जातो सातशेनं, म्हणजे यक्स म्हणजे काय सातशे रुपये. गृहीत धरलेली खरेदी किंमत, घड्याळाची खरेदी किंमत किती मित्रांनो? सातशे रुपये. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. वस्तूची मूळ किंमत अर्थात खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये विविध स्पर्धा परीक्षा देणाऱ्या बांधवांनी विचारल्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.